गेल्या तीन ते चार दिवसापासून पुणे शहरामध्ये चर्चा सुरू आहे. काही कुख्यात गुंडांना राष्ट्रवादीने उमेदवारी दिली, मात्र या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी Bapu Nayar आहेत. त्यांना आर पी आय Kharat गटाने उमेदवारी दिली आहे आणि बापू प्रथमच माध्यमांसमोर आलेला आहे. अ, Saam टीव्हीवरती बापू आहे. अ, बापू, सातत्याने गेले चार ते पाच दिवस ही चर्चा सुरू आहे आणि निवडणुका आली की चर्चा सुरू होती, Bapu Nayar गुंड आहे, Bapu Nayar असा आहे, पण बापू नायरला का राजकारणात यावं वाटलं?
आता राजकारणात आल्याशिवाय हा गुंड टॅग पुसला जाणार नाही. हीच एक जागा आहे जिथे समाजात तुम्ही येऊ शकता, समाजाची सेवा करू शकता आणि तुमच्या चांगली काय तुमची भूमिका आहे ती तुम्ही मांडू शकता, हे महत्त्वाचं. त्यामुळं राजकारणात आल्याशिवाय गुंड हा टॅग पुसला जातच नाही असं माझं मत आहे.
आपण याच्या आधी पण अनुभव आले, आत्ताही दबाव तंत्र तुझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अनेक सुरू झालेत. काय काय अडचणी यायला सुरुवात झाली आणि तुला काय म्हणायचंय की हा हे टॅगलाईन पुसण्यासाठी बल अनेक लोक प्रयत्न करतात, तुझा प्रयत्न काय असतो?
आता ही टॅगलाईन पुसणं सोपं तर नाही आहे, खूप खूप काळ गेला आहे आणि खूप वेगळी पद्धत आहे. खूप अडचणी येतात. आता नोटिसा येतात, प्रचार करू नको, हे नको करू, हद्दीत थांबू नको, मग बळाचा वापर, कुठं पोलिसां थ्रू प्रेशर करायचा वापर, असं होत राहणार. पण मी खप भक्कम आहे आणि या सगळ्या गोष्टीला तोंड देऊन ह्यातनं नक्कीच बाहेर निघेल.
नाही, पण जेव्हा तू जनतेत जेव्हा फिरतो तेव्हा जनतेचं काय मत येतं? आधीच्या लोकांनी कामं केलीत नाही केलीत, बाप्पू तू पाहिजेत, अ, तू गुंड आहे तरी पण तू कामं करशील, असा विश्वास वाटतो का लोक?
आधीचे जनसेवक जे आहेत ते ठेकेदार आहेत, म्हणजे ते जनसेवक नाही, त्यांनी एकदम ठेकेदारी करायची. त्यांच्याकडे पॉकलँड, जी सी पी, डंपर, त्यांचेच इंजिनियर, त्यांचंच सगळं, त्यांनीच काम आणायचं, त्यांनीच काम लावायचं, वीस टक्के कमिशन खायचं. म्हणजे एक लाखाचं काम असेल तर वीस हजार कमिशन ह्यांना, राहिले ऐंशी हजार, दहा हजार रुपये तर मग मधी वाटावंच लागतात मधल्या फळीत, बिलं काढ हे काढ, त्याच्यात राहिले सत्तर. त्या ठेकेदारांनी काम काय करायचं आणि त्यांनी काय कमवायचं, मग ते कामाची क्वालिटी तशीच, मग तेच काम रिपीट रिपीट, दरवेळेस तेच रिपीट. आता इथं अशी परिस्थिती आहे की चेंबर घराच्या खिडक्यांपर्यंत आलेत, ह्यांनी केलेली कामं अशी चेंबर घराच्या खिडक्यांपर्यंत आलेत आणि ते चेंबरचं पाणी डायरेक्ट घरांमध्ये येते.
नाही, पण बापू जेव्हा बापूची उमेदवारी समोर आली तेव्हा काय सुरू झालं हे सगळ्या गोष्टी, म्हणजे नोटीस आल्या, प्रचार करू नका, काय
काय झालं आता ह्यांना असं कोण भक्कम विरोधकच नव्हता, त्यामुळे ह्यांचं सगळं एकदम रावणराज जोरात चालू होतं. आता यांना भक्कम विरोधक भेटला तर याला कसा संपवायचा, मग ह्याला कसं, याला कुठून तरी याला पोलिसांमार्फत किंवा बाकीच्या गोष्टींमार्फत दबाव आणून ह्याला इथून बाहेर ठेवायचा, प्रचारातनं लांब ठेवायचा, असं त्यांचं चालू आहे. पण मला वाटत नाही ते त्याच्यात शंभर टक्के सक्सेस होतील, बघूया.
नाही, पण मग गुंड गुंड का म्हणतात? म्हणजे मागचं हे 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 पुसलं जाईल का लवकरच?
तर गुंड गुंड म्हणजे काही केसेस झाल्या, काही गिफ्ट मिळाल्या, काही मित्रांमुळे झाल्या.
हा.
मग गिफ्ट म्हणजे कसं असतं की एकदा तुम्ही ह्या तुमचा ट्रॅक चुकला की ह्या गुन्हेगारी साईडला थोडं जरी तुम्ही कललात तर मग कसं असतं, तुमच्या कुठल्याही लांबच्या मित्रांनी जरी काय केलं तरी तुमचं नाव त्यात ॲटोमॅटिकली ओवलं जातं.
नाही, पण गिफ्ट गिफ्ट कशा मिळाल्या?
तुम्ही त्यात होते नव्हते ह्याचं काही नसतं. आता एक केस अशी माझ्यावर झाली होती की मी जेलमध्ये होतो. पाच वर्षापूर्वी माझ्या केस झाली, मी जेलमध्ये होतो आणि मी उपचारासाठी, माझ्या मणक्याच्या उपचारासाठी ससूनला आलो होतो. तर तिथं काही लोक आले, असं दाखवण्यात आलं, सी सी टी व्ही आहे, सर्व आहे, सर्व आहे, कुठंच कुठलाच पुरावा नाही. कोर्टाने त्याच बेसवर मला जामीन पण दिला, पण त्यात मी आरोपी झालो, माझ्या मला त्रास झाला, त्या सगळ्या प्रोसेसमधनं जावं लागलं. आज उद्या ती केस पण माझी निर्दोष होईल हे नक्कीच, पण ही सगळी प्रोसेस आहे, ही गिफ्ट आहे. ही गिफ्ट पद्धत अशी असते की एखाद्याला टार्गेट करायचं म्हणलं की संपला विषय.
म्हणजे बापू खरंच तसा नाहीये, म्हणजे काय केले झाले असतील चुका किंवा काही झालेले,
चुका झाल्या नक्कीच, काही चुका झाल्या ज्या सुरुवातीला होत्या त्या नक्कीच मित्रांमुळे इकडं, तेव्हा ते वय होतं एकवीस बावीस तेवीस वय होतं, यंग होतो, तेव्हा चुका झाल्या नक्कीच, मी मान्य करतो. पण त्याच्यानंतरनं ज्या गोष्टी घडल्या तशा माझ्यावरती आठ केसेस असे आहेत की त्याचा माझा काहीच संबंध नाही. त्याच्यात मी म्हणजे काडीचाही कुठं इन्व्हॉल्वमेंट नव्हता.
पण जुन्या गोष्टींचा त्रास आत्ताही नव्याने होतो.
होतो ना, खूप होतो, त्याच्यासारखा त्रास नाही आहे.
नाही, पण आता तुम्ही प्रचाराला फिरताय तेव्हा लोक काय म्हणतात, ते समस्या सांगतात
लोक तर समस्या सांगणार, लोक तर कंटाळलेच जुन्यांना की त्यांनी काय केलंय, जाता येता लोकांना धमकवणं किंवा त्यांना आता प कोणी तक्रार केली तर त्याला उलटं उत्तर देणं, ह्यांच्या मनानेच सगळं चाललंय. म्हणजे ह्यांना त्यांच्यावर कसे होणार ना, सिस्टम त्यांच्याकडे आहे, त्यांना काही होणार नाही.
म्हणजे त्यांच्या गुन्हे नाही होत म्हणून सिस्टम बदलली,
सिस्टम नाही बदलली पाहिजे, आपण सिस्टममध्ये जाऊन त्या चुका रिपेअर केल्या पाहिजे. सिस्टम बदलणं खूप अवघड काम आहे, म्हणून उमेदवारी करतो.
म्हणून उमेदवारी नाही. पण पुढच्या काळात Bapu Nayar हा गुंड टॅग पुसण्यासाठी काय प्रयत्न करणार आहे?
पुढच्या काळात हा गुंड टॅग दिसणारच नाही, कारण मी आता एवढी समाजसेवा करेल या भागात की लोकांना तेच दिसून येईल की इथली गुन्हेगारी मी मी नाही तर पूर्ण इथली गुन्हेगारी संपून टाकेल. अप्परमध्ये काय झालं तर लोक थोड्यासाठी फायद्यासाठी त्यांना थोडे पैसे, पोलिसांची मदत नाही का, असं काहीतरी करतात. तर यंग जनरेशनला काय लागतं, थोडे दहा रुपयाला पैसे दिले, हे दिले, जा रे हे कर ते कर, मग ती पोरं त्याच प्रवाहात जातात. मग ते ते मूळ जे आहे ते संपवणार मी शंभर टक्के.
सचिन खरातांना भेटलात का?
सचिन खरातांना भेटलो ना,
दादांशी भेट झाली?
दादांशी नाही भेट झाली, कारण तिथपर्यंत जाण्याइतपत अजून मी मोठा नाही झालो.
ठीक आहे, नक्कीच आपल्याबरोबर बापू होते. आणि गुंड हा कलंक पुसण्यासाठी मी राजकारणात आलेलो आहे आणि गुन्हेगारीचं काही स्वरूप जर थोडं असलं तरी अनेक लोक गिफ्टमध्ये अनेक केसेस देत असतात आणि आत्ताही या ठिकाणी Bapu Nayar यांच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न जो आहे तो समोरच्या उमेदवाराकडून केला जात असल्याचा आरोप बापू नायरनी केला आहे. कॅमेरामन आदर्श कटकेसह सागरवाड, Saam TV.